तर गुड मॉर्निंग गाईज, सुप्रभात. आता आपण निघालेलो आहोत दिदूला स्कूलला ड्रॉप करायला. आता दिदूची स्कूल आलेली आहे बघा,
पप्पा, त्याला स्पोर्ट्स कार
हे बघा मिनी कुपर.
खोला.
चल दिदू, बाय बाय. तर गाईस आता दिदू गेलेली आहे स्कूलमध्ये. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. आज मी तुम्हाला आहे ना एक कविता बोलून दाखवणार आहे. माझ्या खूप आवडीची कविता आहे आणि या कवितेमुळे आहे ना मला आयुष्यामध्ये खूप शिकायला मिळालं की प्रत्येक कठीण प्रसंगामध्ये आपल्याला काही संकट येत असतात, त्यावेळेला आपण कसं राहायला पाहिजे, काय करायला पाहिजे, त्याचा अर्थ सांगणारी ही कविता आहे. तर मी माझी कविता सुरू करतोय. त्या कवितेचं नाव आहे Kana. कवी कुसुमाग्रजांची ही कविता आहे. आम्हाला नववीला होती, पण माझ्या अजून लक्षात आहे आणि कारण तिचा वापर माझ्या आयुष्यामध्ये मला नेहमी होतो आणि खरंच खूप छान कविता आहे. ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशिणी सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, मोडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात, हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, मोडून पडला संसार, तरी मोडला नाही Kana. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. तर छान कवी कुसुमाग्रजांनी ही लिहिलेली कविता आहे आणि कवितेचा गाभार्थ, कवितेचा सारांश खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, काही कवी आपल्याला फक्त कविता देऊन जात नाहीत, तर त्या कवितेच्या माध्यमातून अमूल्य ठेवा, जीवनभर चांगले विचारांचा ठेवा आपल्याला ठेवून जात असतात. आणि तशीच ही कविता आहे कवी कुसुमाग्रजांनी लिहिलेली आणि ती प्रत्येकाच्या आयुष्यात महत्वाची ठरलेली अशी ही कविता आहे. तर ह्या कवितेमध्ये एक माणूस आहे ज्याचं सर्वस्व उद्ध्वस्त झालेलं आहे, त्याचं जे मिळवलेलं होतं, जे आतापर्यंत कमवलेलं होतं, ते सर्व नाहीस झालेलं आहे. एक पूरजन्य परिस्थितीमध्ये त्याचं घर, त्याचा संसार, त्याचा आयुष्यामध्ये मिळवलेल्या सर्व गोष्टी सर्व नष्ट झालेल्या आहेत. तरी पण तो त्या प्रसंगामधून मी बाहेर पडेन हा विश्वास ठेवून उमेदीने जगतोय आणि तीच उमेद घेऊन तो त्याच्या गुरुजींना भेटायला आलेला आहे, त्या गुरुजींशी बोलायला आलेला आहे की बाबा माझ्या आयुष्यामध्ये असा प्रसंग घडलेला आहे सर, पण मी यातून उभा राहण्यासाठी सज्ज आहे. माझ्या पंखांमध्ये तुम्ही जी ताकद दिलेली आहे, या पंखांमध्ये तुम्ही जो विश्वास दिलेला आहे तो अजूनही तसाच आहे आणि कितीही संकट आली तरी मी या संकटातून बाहेर पडेन हा मला विश्वास आहे, कारण माझ्यासोबत तुमचा आशीर्वाद आणि तुमचे मार्गदर्शन आहे. प्रसंग आपल्याला बुडवायला येत नाही, तर ते आपल्याला घडवण्यासाठी येत असतात. अडचणी आपल्याला थांबवण्यासाठी येत नाहीत, तर ते आपल्याला ओळखण्यासाठी येत असतात. आणि अडथळे आपल्याला रोखण्यासाठी येत नाहीत, तर आपल्यातून कौशल्य, काही चांगले गुण बाहेर पडावे म्हणून येत असतात. जर आपण सहज जीवन जगत असलो ना, तर आपण आपल्यामध्ये कौशल्य विकास करू शकत नाही. जोपर्यंत अडचणी अडथळे येत नाहीत ना, तोपर्यंत माणूस त्याचा व्यक्तिमत्व विकास घडवूच शकत नाही. काही थोडासा कठीण प्रसंग आला की आपण थकून जातो, आपण त्यामध्ये हताश होतो आणि आपण शांत बसतो. परंतु प्रत्येक संकट हे आपल्याला नवी दिशा, नवा मार्ग आणि नवा रस्ता दाखवणार असते. फक्त आपल्याला तो शोधता आला पाहिजे, आपल्याला चांगल्या लोकांच्या सानिध्यामध्ये राहता आलेला पाहिजे. तर मित्रांनो, प्रत्येक प्रसंग आपल्याला यांना घडवण्यासाठी येत असतो. याची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की एक मुलगा होता जो पीटीच्या पिरियडला आहे ना ग्राउंड मध्ये उभा होता. तो अभ्यासात हुशार होता, परंतु स्पोर्ट्स मध्ये तेवढा तरबेज नव्हता. तर काय झालं, पीटीच्या सरांनी त्याला विचारलं की मला एक सांग, हे शंभर मीटर अंतर आहे, हे पूर्ण करण्यासाठी तुला किती वेळ लागेल? तर तो थोडा वेळ त्या अंतराकडे बघतच राहिला, कारण याच्या अगोदर कधी तो पळालाच नव्हता. तर तो त्या अंतराकडे नुसता बघत राहिला. दोन तीन मिनिटं त्यांनी बघितल्यानंतर तो बोलला की हे पार करायला मला तीन मिनिटं तरी लागतील. त्या गुरुजींनी त्याला सांगितलं की ज्याचा विश्व रेकॉर्ड आहे ना उसेन बोल्ट, त्यांनी ही शर्यत साडेनऊ दहा सेकंदामध्ये पूर्ण केलेली आहे. दहा सेकंद नाही, किमान वीस सेकंद, पंचवीस सेकंद, तू तीन मिनिटे सांगतोस.
तर तेवढ्यात आहे ना त्याचा मागून एक मित्र पळत पळत आला आणि तो बोलला, अरे तो बघा मागे कुत्रा पिसाळलाय, लवकर मागे लागलाय कुत्रा, चला पळा पळा पळा. तर तेवढ्यात आहे ना त्या दोघांनी आहे ना मोठ्याने धाव घेतली आणि त्याने ते शंभर मीटरचं अंतर चौदा सेकंदामध्ये पार केलं. हे अंतर पार करण्यासाठी तीन मिनिटे जो बोलत होता त्याने तेच अंतर चौदा सेकंदामध्ये पार केलं. तर चौदा सेकंदामध्ये का पार केलं? कारण त्याच्या मागे तो पिसाळलेला कुत्रा लागला होता. याचा अर्थ जेव्हा जेव्हा आपल्याला प्रसंग येतात ना, त्या प्रसंगामधून आपली एक शक्ती बाहेर निघते. प्रसंगामधून आहे ना आपल्यामधून काही कौशल्य बाहेर निघत असतात. म्हणून प्रत्येक माणसाने धारिष्ट, जिद्द, चिकाटी, चांगल्या विचारांचा ठेवा आपल्या सोबत ठेवायला पाहिजे. तर त्यामुळे प्रत्येक प्रसंगामधून आपण सहज बाहेर पडतो. फक्त ती धडपड करण्याची तयारी आपल्यामध्ये पाहिजे. तर मित्रांनो, या धकाधकीच्या आयुष्यामध्ये जी रेसमध्ये आपण सर्व पळत आहोत ना, या रेसमधून थोडा वेळ बाजूला व्हायचं आणि एक विचार करायचा की मी का पळतोय, कशासाठी मी एवढी धावपळ करतोय. सर्वांचा उद्देश एकच आहे की आपल्याला चांगला पैसा मिळवायचा आहे, आपल्याला चांगलं जीवन जगायचं आहे. पण ते पैसा म्हणजेच निव्वळ चांगलं जीवन नाहीये. तुमच्याकडे चांगल्या विचारांचा ठेवा असणं हेही तितकंच महत्वाचं आहे. बरेच श्रीमंत माणसं दुःखी कष्टी असतात. ते एका ठिकाणी मी एक ओळ वाचलेली होती की या जगामध्ये खूप चांगल्या सुटाबुटामध्ये मी गरीब माणसं बघितली आणि फाटक्या कपड्यांमध्ये मी श्रीमंत माणसं बघितली. तर त्याच्यामुळे आपण आपले जीवन कसे जगत आहोत याच्यावर सर्व अवलंबून आहे. दुसऱ्याचं जीवन आपण जर बघायला लागलो तर आपलं जीवन आपल्याला कधीच आनंददायी होणार नाही, कधीच आनंददायी वाटणार नाही. त्याच्यामुळे ज्याप्रमाणे कवी कुसुमाग्रजांनी आपल्याला या कवितेच्या माध्यमातून काही बोध दिलेला आहे की आयुष्यामध्ये जरी तुम्ही हताश झालेला असाल, जरी तुमचं सर्वस्वी नाहीच झालेलं असेल, तरीही तुम्ही पुन्हा त्यामधून उठा. तुमच्या मनगटामध्ये ती शक्ती आहे, तुम्ही ते साध्य करू शकता आणि जे हरवलेलं आहे ते पुन्हा तुम्ही मिळवू शकता. या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. फक्त शक्य करण्यासाठी आपल्याला मेहनत, प्रयत्न आणि जिद्द आणि चिकाटी ठेवावी लागणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या बाजूला अशी माणसं ठेवा जी आपल्याला योग्य मार्गदर्शन देतील. नाहीतर आपल्याला चुकीचं मार्गदर्शन करणारे खूप लोक भेटतात, परंतु अशा माणसांपासून थोडं दूर व्हा. योग्य मार्गदर्शन देणाऱ्या लोकांच्या सानिध्यामध्ये राहा. बघा, तुमच्या जीवनाला सुंदर असा आकार येईल.
तर ही कवी कुसुमाग्रजांनी आपल्याला दिलेली मार्मिक अशी कविता आज आपण सर्वांनी ऐकली. या कवितेच्या माध्यमातून खूप चांगल्या गोष्टी कवींनी आपल्या समोर मांडलेल्या आहेत आणि या खरंच या सर्व चांगल्या गोष्टींचा फायदा माझ्या आयुष्यामध्ये मला खूप झालेला आहे. आणि तुम्हालाही ही कविता माहिती असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये या कवितेचा कसा फायदा झालेला आहे तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर ही कविता तुम्ही नव्याने ऐकलेली असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये या कवितेचा नक्की वापर करा. तुम्हाला या कवितेचा नक्की तुमच्या आयुष्यामध्ये फायदा होईल. तर ही Kana अशी कविता आज आपण ऐकलेली आहे. जे मी दोन शब्द बोललो आणि जे तुम्ही सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप आभार आणि तुमची रजा घेतो. हसा आणि हसवत राहा. टेन्शन, चिंता आणि दुःख यामध्ये जास्त राहू नका. हे क्षणिक आहे, येणार आहे, जाणार आहे. त्याच्यामुळे चांगल्या विचारांचा ठेवा, चांगल्या संगतीमध्ये राहा, चांगले गुरु सोबत ठेवा, चांगले मित्र सोबत ठेवा. बघा तुमचं आयुष्य कसं सुखकर होणार आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय. तुमचा दिवस आनंदात जाओ. हसा आणि हसवत राहा.